जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते. तर 2021पासून देखील बऱ्याच शेतकऱ्यांनी जे अर्ज केलेले आहेत तर ते देखील प्रलंबित आहे किंवा त्या शेतकऱ्यांना अद्याप सोलार पंप जे आहे तर ते भेटलेले नाही. तर मित्रांनो, आपण एक महत्त्वाची आणि अतिशय शेतकऱ्यांना आनंदाची अशी अपडेट घेऊन आलेलो आहे. तर सोलार पंपविषयीची जी अपडेट आहे तर ती बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्याला जर हा SMS आलेला असेल तर खाली कमेंट करायला विसरू नका. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना गेल्या 4-5 दिवसापूर्वी पेमेंटचे ऑप्शन जे आहेत तर त्यासाठी SMS आलेले होते. तर त्यांनी या वेबसाईटवरती किंवा त्या ॲपमध्ये लॉग इन करून आपलं जे पेमेंट आहे तर ते करू शकता. तर मित्रांनो, आपल्यासमोर हे जे व्हिडिओचे थंबनेल दिसत आहे तर हे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे. यामधील कुठला व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे तर ते चॅनलवरती जाऊन आपण बघू शकता. महावितरण विभागामध्ये सोलार पंपाचे अर्ज कशा प्रकारे करायचे, काय प्रोसेस आहे, step by step, part 1 part 2 अशा प्रकारे जी माहिती आहे तर ती संपूर्ण आपण शेतकऱ्यांना या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत 2021चे जे प्रलंबित शेतकरी आहे तर त्यांना आता MKID ऐवजी महावितरणतर्फे Ms id देण्यात आलेलं आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना गेल्या 2 दिवसापासून SMS सुरू आहे. तर त्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना आज, काही शेतकऱ्यांना काल जे Ms id आले तर त्यांनी पेमेंट भरणा करण्यासाठी तयार राहतात. साधारण 8 ते 15 दिवस किंवा त्यापेक्षा थोडासा जास्त कालावधी, जोपर्यंत हे मागील आलेले पेमेंटचे ऑप्शन आहे तर ते सर्व शेतकरी पेमेंट करत नाही तोपर्यंत साधारण 15 दिवसाच्या कालावधी नंतर आपल्याला जे पेमेंटचे ऑप्शन आहे तर ते येऊ शकते किंवा ताबडतोब दुसऱ्या दिवशी देखील येऊ शकते. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पेमेंटचे जे ऑप्शन आहे तर ते आलेले देखील असेल तर त्यासाठी आपण लॉग इन करून बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला एक SMS आलेला असेल. यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत आपला अर्ज मंजूर करण्यात आलेला आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला किती भरणा करायचा आहे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर रकमेचा भरणा ऑनलाईन करा, त्यानंतर लिंक दिलेली आहे तर वरून ॲपद्वारे म्हणजे ॲप्लिकेशनची लिंक आहे मित्रांनो. तर हे जे ॲप्लिकेशन आहे तर यावरनं कशा प्रकारे पेमेंट करायचं, कसं सर्वे करायचं याविषयीचे ऑलरेडी व्हिडिओ आपल्याकडे आहे. त्यानंतर खाली Ms id आहे. तर Ms id आपल्याला अर्जाचा स्टेटस बघण्यासाठी वेबसाईट देखील दिलेली आहे मी. तर वेबसाईटवरती आल्याच्यानंतर अशा प्रकारे बेनिफिशियरी लॉग इन आहे. तर या ठिकाणी आपला Ms id, त्यानंतर पासवर्ड जो आहे आपल्याला SMSमध्ये आलेला तर तो टाकून आपण लॉग इन करून बघू शकता. तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना मेडा ऑफिसची जी लिंक आहे तर त्याच लिंकवरती जाऊन ते लॉग इन करतात. तर मित्रांनो, पेमेंट झाल्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे SMS येणार आहे. तर आपण किती भरणा केला, याआधी पेमेंट झाल्याचा जो SMS आहे तर तो SMS येत नव्हता. तर आता महावितरणकडे योजना गेल्यापासून शेतकऱ्यांना पेमेंट झाल्याचा SMS येत असतो. तर या SMSमध्ये असं सांगण्यात आलं आहे की प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत आपल्या अर्जानुसार आपण इतकं पेमेंट केलेलं आहे. तर पुढील सौर कृषी पंपाचे स्थापित करण्यासाठी किंवा मग आपल्या ज्याला व्हेंडर सिलेक्शन म्हणतो, कंपनी सिलेक्शन म्हणतो सोलारची, तर ती प्रोसेस कंप्लीट करण्यासाठी या ठिकाणी लिंक देण्यात आली आहे. तर त्या लिंकवरून ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा आणि आपल्याला जी कंपनी हवी आहे किंवा ज्या कंपनीचा सोलार पंप घ्यायचा आहे तर त्या कंपनीचा सोलार पंप आपण त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. तर याआधी भरणा केल्याचा SMS कुठल्याही शेतकऱ्याला येत नव्हता, भरणा झाला की नाही हे शेतकऱ्याला कळत नव्हते. त्यानंतर काही काही शेतकऱ्यांचे दुबार पेमेंट झाले, काही शेतकऱ्यांना पेमेंट केल्याच्यानंतर 24 तास जे आहे तर ते वेट करावं लागलेलं आहे. तर आता सोलार पंप योजनेला जे आहे तर ते कुठेतरी गती किंवा चालना मिळाल्यासारखं असं वाटतं आहे, कारण आता या गेल्या आठवड्यामध्ये देखील पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते शेतकऱ्यांना आलेले आहे. आपल्याला अशा प्रकारे SMS आलेला आहे का भरणा करण्यासाठी ते बघून घ्या. जरी SMS आलेला नसेल तर ॲप्लिकेशनची लिंक तसेच वेबसाईटची लिंक ज्या ठिकाणी लॉग इन करायचं मी आत्ताच दाखवलं होतं मध्ये, तर त्या ठिकाणी जाण्यासाठीची जी लिंक आहे आपला MSID password टाकून लॉग इन करण्याची, तर ती देखील लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आपण त्या ठिकाणी जाऊन आपल्या अर्जाची स्थिती बघू शकता आणि साधारण 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला पेमेंटचे ऑप्शन येण्याची जी शक्यता आहे तर त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी ज्यांना MSID की आलेला आहे तर त्यांनी पेमेंट जे आहे तर ते आपल्या बँक अकाउंटमध्ये भरून ठेवा. कोणत्याही फ्रॉडला बळी पडू नका किंवा कोणाकडेही पैसे भरण्यासाठी देऊ नका. यासाठी कुठलाही अतिरिक्त चार्ज वगैरे लागत नाही. जो सोलार पंप साधारण GST वगैरे आहे तर तो संपूर्ण प्रोसेस यामध्ये इन्क्लूड आहे. 32,075मध्ये 5 HPचा सोलार पंप आहे मित्रांनो हा. तर अजून काही माहिती हवी असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. त्याचबरोबर जे शेतकरी चॅनलवरती नवीन येत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती भेटत राहतात. धन्यवाद.